गाडा आलाय, बघूया आता काय. ओ my God, काला काला. अब बोलेगा बोला ना तो बोलेगा. चल पुढे चल.
पुढे बंद
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Crablover aakash या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आलो आम्ही गाडी टाकायला होडीत ना. दाखव रे गाडी, दाखव रे किती आणले ते
ए दाखव रे.
गाडी आणलेत आम्ही तीस. आज टीम जाम आहेत, ही दोघं आहेत, पुढं दोघं आहेत, मी एक, पाच जण आलोय.
ए
दाखवल तुम्हाला कधी गाड्या टाकताना. सुरुवात करतोय गाड्या टाकायला आता आम्ही. चालू केलं ते
पहिला गाडा टाकतोय.
खालीच टाक.
चला पुढे चला, आता आज मज्जा करून टाकू. चला राज चिंबडे मोठी मोठी बघा कशी काढतो आज.
खाली किती येतील
चला फक्त मजा बघा आता. चलो गाईज, मुलाला लावले आज घासाला. हे बघा
काय कॅमेराला
परत ते गाडा, तीन गाड्या टाकून झालेले आहे. चला पुढचा चौथा गाडा, परत घास मुलेड. लोकेशन पण बघ कसला हाय.
टाक खाली इथं.
पाचवा गाडा टाका.
पॉज पण कर रे, टाक. पॉज करून गाड टाकायचं. फुलावर जातो का पहिल्या?
फुलावर जातो, फुलावरशी देऊ ना इकडं उलटा.
काय रोटरी टाकू?
चल लोटणीत.
नको
अरे पुलावर चल, तिकडून कोपऱ्याने येऊ इकडं.
कोपऱ्या कोपऱ्या नेऊ,
फुलावर जाऊ पहिल्या.
हम्म.
फुलावर कोपऱ्या नेऊ.
खाली ये बघ त्या गॅप येतो.
पाणी पण बघ काय भरते बघ, खारी बघ असली हाय.
चालू करा, चालू करा.
काम पाच तास करू पाच
त्या साईड लाईट
गाडा पण आता टाकून होतील. आपण जाम गाडा.
लाईट होती, लाईव्ह आलं सगळं.
गाडा उचलल्या उचलायला गेलो काय तुम्हाला दाखवतो. चला
अरे रांजे तस
आता दहा गाड्या टाकून झाल्यात, आता उचलताना दाखवतो. चला चाललंय गाडा उचलायला. चला पहिल्या गाड्यात काय ते बघू. चला बारकी साईज. दुसरा गाडा उचला. चला
तिथे नाही.
काय अजून चोरू नाही.
हा, किती झालं झाली सुरू.
दुसऱ्या गाडा फेल. आता ह्या गाड्यात बघूया काय येते. ह्यात तर शेवट धांड्याच आहे. बार बारकी साईज जर आपण सोडणार म्हणून बाहेर.
सोड सोड बारका त्या तिकडे येते.
अजून एक गाडा आलाय. चला ते पण पडलं.
असं बोलल्या बारका
चला अजून एक गाडा आलाय.
थोडं आळस समजत नाही पण लगेच एवढं आळस होतो लेट होतो थोडं काय.
जोडपा. अजून एक गाडा आलाय. चला चला या या दांड्या काला काला निसता. बोललेलं तुम्हाला दांड्याच येणार, पण थोडस डोळ्याला लागते. अजून एक गाडा आलाय. ह्याच्यात धांड्या शंभर टक्के या गाड्या.
त्याला एवढं बोलू नको.
धांड्या तर काहीच नाही.
झाडा
अजून एक गाडा आलाय. चला
इकडून इकडून
आणि ठोपूलच आलं. चला
वरती बघ.
माझं नाही जमते मला.
आपली जायचं.
गाडा हे आता बघूया ह्या गाड्यात काय येते. चला, ह्या गाड्यात मला वाटते धांड्या आहे. धांड्या तर नाही, नुसतं मुले टाकून
येईल काय याच्यात?
शंभर टक्के मध्ये घुसलाय रे. कोणतरी किती मारतो तसं गेला गेला गेला.
काय गेलो
घुसवला.
आता ह्या गाड्यात काय ते बघूया. चला हे अजून एक गाडा आलाय. चला हाय ते घे. अजून एक गाडा आलाय.
अरे बस आले तर टाकले.
गाडा आहे बघ, गाडा आलाय उचला.
कायच नाही करत हा करत का भांगड्या खालता कोण कोण
अंड्या पण नाही.
अजून एक गाडा आलाय, तुला चला काढू.
बोलत ना.
गाडा आलाय शंभर टक्के याच्यात धांडे आहे, एवढं मी सांगून लिहून पण देतो तुम्हाला. बोललेलं आणि खरंच झाले. चला
जाऊ बेटा बाहेर मार्कोस असेल मी काढतो ते व्हिडिओ.
बाप्पा, अजून एक गाडा आलाय, चला उचलेला.
सोडते येऊ. एक गाडा आलाय, बघूया आता काय. ओ my God, काला काला. अब बोलेगा बोला ना तो बोलेगा. उचल पुढे उचल.
पुढे बंद कर. या चिमरवाडाला.
कली बाबा चिंबोरीवाला.
हे बघ. नाही ना, हे बघ असं.
अजून एक गाडा आलाय. आता तो वाटते तर धांड्याच आहे. चला.
आला.
असला आहे ब. चला, अजून एक गाडा आलाय. चला. हा गाडा पडलेला का काय
हाय, हो
त्याने
पडलेला?
चिकन आहे
उचलले.
अजून एक गाडा आलाय. ह्याच्यानं वाटते चिंबोरा शंभर टक्के हाय. या. बोललेलो आणि आलं.
आला आला.
आणि तू पण मला बोलायला शिकव.
काय कुठे आहे तिकडे?
अरे राहू दे त्याला. गाडा आलाय. चला.
येईल काय जात?
शंभर टक्के
शंभर टक्के नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के ग्लेशियर सारखं आहे. आलं आलं आता.
आलं तर आलं ना, आलं. हम्म.
उचलला असेल रे.
अरे कुठल्या विचार चिंबोरी बाजू तुझं का
अरे गप रे तू.
चाललाय बाबा. अजून एक गाडा आलाय. चला.
मोबाईल मध्ये मोबाईल नाही लावलं तर माझ्या
चिंबोरा आली.
एक डोक्याचा आहे.
कलीला बोला तर ताण द्यायला लागेल. हा, जात दाखवतो.
गाडा आलाय. चला लवकर चला, नाही तर
दोन दोन.
जोडपा बॅटचं पाणी आलं. एक गाडा आलाय. चला.
भारी गाईस.
अजून एक गाडा आलाय.
एकटा मोठा आहे.
चला उचलू चला.
कसा आहे कली आहे नावाडा आहे.
सगळ्यांची बरी नक्की नक्की मारतो आता इथं मारतोच नाही, डोक्यात घातलेलं बघू.
अजून एक गाड आलाय, तो बघा तिथं. चला,
गाड आलाय.
आणि एक चिंबर आले.
नाही चालू
चालतो तुम्ही बघ.
थांब, पहिलं त्याला तरी जाऊ दे, फोडते.
वन ट्राय, दोन ट्राय, एक ट्राय तर कर.
एकदम फिक्स मी म्हणतोय.
एक गाडा आलाय, त्याला उचलून.
आगे टाक इथं बस.
गाडा आलाय, आतमध्ये घुसला.
आलाय.
कमी काय रे तिथे हांडाला चावलं पाहिजे.
अजून एक गाडा आलाय, शंभर टक्के चिंबर. काढ काढ. आता
बघा गाडा आहे, पाहू शकता,
मीडियम साईज.
Medium size.
धरलास की
मोटर ते
आलाय बघा इथं.
पडले भेटून नाही. छंगाट लपड
चिंबोरा बोलता नाही काय?
चालता उठ.
पाहू शकताय गाडा आहे.
किती मोठं चिंबोर आलतं मित्रांनो.
अजून एक गाड्या आलेल्या आहे,
नंतर तू भेट, तू भेट.
अय्या.
ये one man show, one man show.
अय्या.
I I आला आला.
Medium size.
Special आणलाय.
अजून एक गाडा आलेला आहे, मीडियम साईज.
ताण लागली.
बघा गाडा आलेला आहे,
चलो,
पडलं.
बारीक आहे.
आता आम्ही त्याला सोडतोय, तुम्हाला दान देतो,
अजून एक गाडा आलेला आहे,
दान द्या.
दांडा.
वाला आता वाला.
ते काय झाला? काय आलंय?
काय
ते काय
अजून एक गाडा आलेला आहे.
जा पाठवून जा थोडं शॉर्टला.
जोरपा आलाय, जोरपा पाहू शकता,
दोन
पाहू शकता गाडा आहे.
पुणे.
जोरपा परत एक पडलेला आहे. गाडा आलेला आहे, बघू शकता. झेंगाट होतो, झेंगाट
पडले.
झेंगाट पडलं.
बोल्ट बघ ते.
काय हँगड बघ.
गाडा आलेला आहे, पाहू शकता.
पडलाय. ताणला चप्पल घेऊन.
अजून एक गाडा आलेला आहे, मीडियम साईज. हा बघा गाडा आलेला आहे. दांडा दांडा आलाय, दांडा. काम पचास. आय आकाश खुश. अजून एक गाडा आलेला आहे.
Oh my God.
जोडपा आलाय, गाडा आलेला आहे. पाहूया या गाड्यात काय ते.
Mold, mold.